तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात असलेलं सागर वाईन देशी दारू दुकान हे गेली अनेक वर्षांपासून अवैधपणे सुरू आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाला वारंवार अर्ज देऊनही कारवाई होत नाही. स्थानिक नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत हे दारू दुकान बंद करण्यासाठी स्थानिक पोलीस आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दुकान बंद करण्याची मागणी केली आहे. खोट्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे हे देशी दारू विक्री करण्याचं लायसन्स त्यांनी मिळवलंय असं समजतंय. विशेष म्हणजे ही दुकानची जागा नगर परिषदेची असून बेकायदेशीर पद्धतीनं या जागेवर हे दारू दुकान सुरू आहे असाही आरोप केला गेलाय. लायसन मिळवण्यासाठी लायसन धारकांना नगर परिषदेचे शिक्के, लेटर पॅड, त्याचबरोबर कराची पावती असे विविध दस्तक खोटे आणि बनावट पद्धतीनं बनवून लायसन मिळवण्याकामी संबंधित कार्यालयाकडे सादर केलं असा खुलासा नगर परिषदेनं केलाय, असा आरोप आंदोलनकर्ते बानोबी शेख यांनी केलाय. बनावट कागदपत्रांच्या आधारे बनावट लायसन मिळवणाऱ्या दुकान चालक मालकावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. संगमनेर शहरामध्ये अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू असताना स्थानिक पालिकेचे आजी माजी पदाधिकारी, नेते, पुढारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेराव घालत सदरच्या अवैध दारू दुकानाचा आपण त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या देशी दारू दुकानाविरोधात सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांच्यासह सहकाऱ्यांची एक वर्षांपासून पाठपुराव्याची लढाई सुरू आहे. दारूबंदी विभाग, जिल्हा अधीक्षक अहिल्यानगर, संगमनेर नगर परिषद मुख्याधिकारी, शहर पोलीस निरीक्षक, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आमरण उपोषणाचं निवेदन देऊन उग्र आंदोलनाचा इशाराही दिला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.